दहा हजारांची आगाऊ रक्कम मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना एक हमीपत्र लिहून द्यावं लागणार आहे, ज्यामध्ये दहा हजारांची परतफेड वेळेत न केल्यास शेतकरी दंडात्मक कारवाईसाठी पात्र राहतील अशी तरतूद आहे. दरम्यान दहा हजारांची आगाऊ रक्कम मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना जास्त सोपस्कार पार पाडावे लागत नाहीत असा दावा मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. ते पुण्यात बोलत होते.
खरीप अगदी तोंडावर असल्यामुळे किमान बियाणं, खतं वगैरे घेण्याकरता एक ऍडव्हान्स असावा म्हणून आपण त्याला दहा हजार रुपयाचा ऍडव्हान्स दिलाय. हा देत असताना काही आपण अटीशर्ती टाकलेल्या आहेत की त्याच्यामध्ये कोण बसला पाहिजे आणि कोण बसू नये. पण मला असं वाटतं की आता त्याच्या बाबतीत आपण लिनियंट आहोत, त्या बाबतीत आपण फार आग्रही नाही आहोत, कारण हे दहा हजार रुपये काही खूप मोठी अमाऊंट नाही आहे. साधारणपणे ज्यांना दहा हजार रुपये ही काही फार मोठी रक्कम नाही अशा लोकांना त्यातनं वगळण्याचा आपण प्रयत्न केला आहे. पण हे आपण सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे, त्यामुळे आज तरी आता तू तुझं सर्टिफिकेटच घेऊन ये की बाबा तू या कॅटेगरीत बसत नाही वगैरे असं कुठेही करायचं नाही आहे. तर सेल्फ सर्टिफिकेशन मोडवर बँकांना सांगायचं आहे की त्यांनी एकदा सेल्फ सर्टिफाय केलं की मी या कॅटेगरीत बसत नाही तर त्याला आपल्याला दहा हजार रुपये जो ऍडव्हान्स आहे हा ऍडव्हान्स द्यायचा आहे.